नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर महाराष्ट्र विरुद्ध बडोदा रणजी ट्रॉफी सामना होणार आहे. डिसेंबर 2005 नंतर तब्बल 23 वर्षाच्या खंडानंतर विनोद शहा यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्हा क्रिकेट संघटनेने तयार केलेल्या हिरवळीच्या खेळपट्टीवर रणजी ट्रॉफी सामना होत आहे. डिसेंबर 2005मध्ये महाराष्ट्र विरुद्ध तामिळनाडू हा सामना झाला होता. अलीकडच्या काळात अनेक दिग्गज खेळाडू हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर खेळून गेले आहेत. रोहित शर्मा असो वा मुरली विजय या दोघांनाही भारतीय संघातील समावेशाची खुशखबर याच मैदानावरून मिळाली होती. महाराष्ट्राचा ऋषिकेश कानिटकरपासून सौराष्ट्राच्या जयदेव उनाडकटपर्यंत अजून काही नामवंत खेळाडूंची निवड नाशिकहून झाली आहे. त्यात दिनेश कार्तिक, मुनाफ पटेल, बालाजी, आकाश चोप्रा, कुलदीप यादव, निलेश कुलकर्णी, पार्थिव पटेल, अभिनव मुकुंद, उमेश यादव, इरफान पठाण, एस श्रीराम, सुरेश रैना, अजित आगरकर, केदार जाधव यांनी रणजी लढतीमध्ये केलेल्या उत्कृष्ट प्रदर्शनाच्या जोरावर भारतीय संघात स्थान मिळवले होते. उमेश आवंकर, Disha News, Nashik.